काय सांगशील बाळा?
मी हाय बाळा, बैलगाडीचा करतो मेळा, 31 ला आहे आदतचा मेळा, रडू नको बाळा, तुला दिन गुलालाचा गोळा.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव जोगवडी या ठिकाणी. मित्रांनो, जोगवडी फाटीवरती दिनांक 31 ऑगस्टला भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. जय गणेश केसरी असं या मैदानाचं नाव आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, बक्षिसाचं स्वरूप कसं आहे आणि हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
सचिन तावरे.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशा निमित्त आयोजित करण्यात आलंय?
मैदान आपलं गणेश चतुर्थी निमित्त घेतलेलं आहे. 31
बरं, आणि कुठे कुठे संपन्न होणार आहे?
हे जोगवडी फाटीला.
आणि किती तारखेला संपन्न होणार आहे?
31 तारखेला.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परमिशन ही भेटलेली आहे.
बरं, आणि मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आदत आहे, आदत.
बरं, आणि दादा नाव काय मैदानाला?
मैदानाला नाव आहे जय गणेश केसरी.
बरं, मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
चल हा, प्रथम बक्षीस आहे 1,11,111 रुपये, द्वितीय आहे 71,111 रुपये वडाल, 51,111 रुपये तृतीय बक्षीस, चतुर्थ आहे 31,111 वडाल, पंचम बक्षीस आहे 21,111 वडाल, सहावे बक्षीस आहे 15,111 वडाल, सातवे बक्षीस आहे 11,111 वडाल.
क्वार्टर फायनलच्या बक्षिसाचं स्वरूप कसं असणार?
क्वार्टर फायनलचे बक्षिसाचं 1 नंबरला 11,000, 2 नंबरला 6, 3 नंबरला 5, 4 नंबरला 4,000, 3,000, 2,000, 1,000 आणि व प्रत्येक ह्याला ढाल दिली जाणार आहे.
बर. बर.
प्रत्येक बक्षाला.
बर, आणि त्याचबरोबर गटपास होणाऱ्यांना काय आहे दादा?
गटपास होणाऱ्यांना पारितोषिक दिले जाईल, सन्मान केला जाईल त्यांचा.
बर, आणि त्याचबरोबर सेमीमध्ये 3 नंबरला उतरणाऱ्या गाडीचा कसा सन्मान केला जाईल?
त्यांना फक्त सन्मान चिन्ह दिले जाईल आणि त्यांचा.
बर. मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे का?
हो, चालू आहे.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भात आणि या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात?
सगळ्यांना बैलगाडी बैलगाडा मालकांनी ऑनलाईन वेळेत नोंद करून सहकार्य करावे.
चालतंय. कुणाल भाऊ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? दरवर्षी तुमचं मैदान असतं, ह्या वर्षी किती पर्व आहे दादा?
हे पर्व दुसरं आहे.
दुसरं आहे. काय मागच्या वर्षी कसा प्रतिसाद दिला होता बैलगाडी?
चांगल्या प्रकारे प्रतिसाद होता.
किती गाड्यांची नोंद झाली होती मागच्या वेळेस साधारण?
मागच्या मैदानात 400-450 गाड्यांची नोंद झाली.
बरं, आणि ह्या वर्षी आता हे दुसरं पर्व आहे, ह्यावेळेस किती अपेक्षा, किती गाड्या याव्यात तरी साधारण?
500 प्लस गाड्यांची अपेक्षा आहे.
बरं, आणि आता काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
सुट्टीच्या ठिकाणी पट्टी, निकाल रेषेव पट्टी आहे पुढं.
दोन्हीकडे पट्टी आहेत.
दोन्हीकडे पट्टी आहेत.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
हा, दोन्हीकडे कॅमेरा आहे. पुढे पण निकाल रेषेव पण कॅमेरा आहे आणि आपल्याला सुट्टीला पण कॅमेरा
बरं, ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोण करणार आहे?
आहे. STC live.
बरं दादा, या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
कालिदास आप्पा घाटे आणि तालुक्याचे झेंडा पंच बाळासाहेब कुमने.
बरं, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहेत?
मयूर तळेकर, प्रवीण घाटे आणि तुषार नाळे.
बरं, त्याचबरोबर दादा जे लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे STCच्या मार्फत त्यांना इंटरनेटची सुविधा दिली का?
हा, इंटरनेटची सुविधा.
त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असेल?
ह्या साईडला 100% बॅरिगेडचे नियोजन केलंय. बॅरिगेड 100% असेल इकडे.
बर, आणि त्यानंतर बैलगाडी मालकांनी कुठे निवारा करायचा आहे?
ह्या साईडला करायचं निवारा, पूर्वेच्या बाजूला निवारा.
पूर्वेच्या बाजूला. बर, त्यानंतर मैदानाच्या आजूबाजूच्या ज्या छोट्या मोठ्या विहिरीत किंवा तांत्रिक त्रुटीत खड्डे असतील किंवा काय असेल हे सगळं मैदान सुरू होण्याच्या अगोदर तिथं योग्य त्या उपाययोजना केल्या जातील का? ट्रॉल्या लावून सगळं व्यवस्थित केलं जाईल का?
हा, केलं जाईल.
मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये
ऑनलाईन नोंदी आजपासूनच चालू झालेली आहे.
बर,
त्यामुळे सर्व बैलगाडी मालकांनी सहकार्य करावे जास्तीत जास्त.
कसा प्रतिसाद भेटतोय? आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत एक 10 ते 20 गाड्यांची नोंद झाली.
बर, चालतंय, धन्यवाद. बारामती तालुक्याचे कमिटी मेंबर नानासाहेब गोरडे. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल, कशा पद्धतीनं आयोजकांनी मैदानाची तयारी केली?
मैदान हे अतिशय सुंदर आहे. कालच ह्याच्यावरती एक 24 तारखेला मैदान झाले, त्याच रानावरती मैदान आहे.
बर बर, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल.
100% काय म्हणजे नाही का, महाराष्ट्र राज्याची कमिटी, तालुका कमिटी यांच्या नियंत्रणातच आणि त्यांच्या नियमानेच मैदान होणार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिल?
ते तालुका कमिटी बघणार.
बर, आता नाना आपण वळू मैदानाकडं. ह्या ठिकाणी भरपूर मैदानं झाले. आता आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आलाय?
नाही, पहिला तर आपला आहे 850 फूट पल्ला आहे, त्यामुळे हाय तोच पल्ला आम्ही ठेवणार आहे.
हा, हाय तोच पल्ला आहे.
हो हो हो.
आणि एकूण फाट्या किती?
एकूण 10 फाटे आहेत.
मित्रांनो 10 फाट्या आहेत. किती चालू राहणार आहेत त्यातल्या फाट्या?
पूर्ण 10 ठेवू, म्हणजे नाही का जरी वेळ पडली तरी आपलं कमी जास्त करता येईल, जसं संख्येनुसार.
हा, गाड्या संख्येनुसार.
हा,
बर, त्याचबरोबर नाना या मैदानामध्ये हे आदतचं मैदान आहे, आदतच्या संदर्भात जर कोणाचं दाताचं ऑब्जेक्शन असेल तर कशा पद्धतीने नियोजन असेल?
माझं जर ऑब्जेक्शन आलं ना तर आमचे सुरुवातीला आम्ही नंबर टाकता, नंबर टेकरला सांगणार आहे, आणि जर त्यांचं अजून काय अडचण वाटली तर आमच्या तालुका कमिटी आहे ते योग्य निर्णय घेईल.
बर, एका वेळेस किती गट खाली जातील साधारणतः?
5 ते 10 गटचं आहे नियोजन, एक 7 मिनिटाचा.
त्यांना टाइम लिमिट किती असेल? बर, त्याचबरोबर दादा गटाला किंवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली आणि जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद बाद 100% बाद ते.
ऑब्जेक्शन घ्यायचा कालावधी किती गटांचा असेल?
एक 10 गटांचा कालावधी देणार आम्ही.
10 गटांचा कालावधी असेल.
जोपर्यंत काय होतंय, आता पहिले 10 गट जाणार आपले, ते पूर्ण येईपर्यंत ते आपण कालावधी त्यांना 10 गटाचा देणार आहे.
हा, बर, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, समोर खाली तो STC लाईव्हचा कॅमेरा आहे, पुढे 2 कॅमेरे आहेत, स्क्रीन आहे, सगळं आहे.
तिथं कसं नियोजन असणार? सुट्टी तिथे नियमावली कशी असेल?
नियमावली ते आता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची आहे ती नियमावलीच.
त्याच पद्धतीने सगळे नियम असणार आहेत.
हो हो हो.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घ्यायला कालावधी किती?
तर पूर्ण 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 एका मैदान पूर्ण कधी पण तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता ते.
मैदान 31 तारखेला, तुम्ही एवढ्या लवकर का बाईट देताय?
नाही, आता 31 तारीख म्हणजे आज 25 तारीख आहे, नाही जास्त दिवस. आणि आज सुद्धा आदतचं मैदान आहे, कोणाचं नियोजन असते काय असते राहणार, त्यामुळे माहित हो.
माहित हो बा.
आता काय मैदान काय झालंय आपल्या इथले बी बरीच मैदान आता लांब आहेत, त्यामुळे अगोदरच बाईट दिली आम्ही.
बर, त्याचबरोबर मागच्या वर्षी सुद्धा आयोजकांनी सुंदर असं मैदान घेतलं होतं, ते काय मागच्या वेळेसच्या मैदानाचे काय अनुभव कसं काय सांगाल?
नाही, अतिशय सुंदर मैदान घेतलं होतं पाठीमागच्या वेळेस पण, आणि छान मैदान झालं होतं नाही का, कुठल्याच बैलगाडी मालकावरती अन्याय झाला नव्हता आणि ह्यावेळेस पण होणार नाही.
हा बर.
100% आम्ही तालुका कमिटी नाही का पूर्ण खात्री देतो.
नाना, लॉट वेळेवरती आदल्या दिवशी निघतील का?
100% मला लॉटच्या संदर्भात एक बोलायचं आहे की बैलगाडी मालकांना आदतचे म्हणजे सगळ्यांना सूचना करतो, तुम्ही गाडी 1-2 दिवस अगोदर नोंद करा. काय होतंय, बैलगाडी मालक आपला एवढा हुशार झालाय की 4च्या 3च्या नंतर येतोय आणि जे ते 4-5 नंबर दिलेले आहेत त्यांचं ट्रान्झॅक्शन बंद होतंय आणि मग ते लोट काढायला तर आमच्या कालच्या मैदानात तोच प्रॉब्लेम झाला की ट्रान्झॅक्शन त्या मालकाने पैसे पाठवलेत आणि ते इकडं हे नाही झालं, त्यामुळं ते पेंडिंगला पडले आणि मग ते लॉट काढायला उशीर झाला तरी बैलगाडी मालक ओरडतोय आणि पैसे जर त्यांचे पैसे पेंडिंगला पडले, त्याची पावती बनली, ती पावती टाकायची की नाही हा प्रॉब्लेम झाला.
हा, ट्रान्झॅक्शन. बर. बरोबर.
त्यामुळे
सगळ्यात जास्त नोंद कुठल्या टायमिंग मध्ये होती
एक पार 5च्या नंतर बैलगाडी मालक फोन करायला लागले. जे 4-5 नंबर आहेत ना त्यांचे पूर्ण म्हणजे मोबाईलच हे होऊन जाते.
आणि तुम्ही बाईटद्वारे कधी सांगताय, किती लवकर सांग?
आज 25 तारखेला त्यासाठीच खास बाईट आज लवकर घेतली की तुम्ही लवकर नोंद करा.
बघा म्हणजे बघा मित्रांनो, म्हणजे बैलगाडी मालकांना विनंती, तुम्हाला 5 दिवस अगोदर त्यांनी काही सांगितले ऑनलाईन नोंदीचं, तुमचं नियोजन झालं असेल आणि जर खरंच सहभागी घेणार असाल तर 30 तारखेची वाट बघू नका, एवढा लेट करू नका आणि त्यातल्या त्या 30 तारखेची वाट बघून संध्याकाळी फार गाड्या नोंदवू नका, त्यानंतर फार मोठा आयोजकांना त्रास होतो, त्या आयोजकांचा त्रास पण तुम्ही लक्षात घेतला पाहिजे, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टींना उशीर होतो.
ना ना त्यात पण आम्ही काय केलं, कालच्या पण मैदानाला आहे ना आम्ही 500 525 गाडी घेतली लिमिटेड.
बर,
आम्ही 7च्या नंतर एकाची पण नोंद घेतली नाही. आणि हा बैलगाडी मालक जर विश्वासात असेल की लेट नोंद करू ते चालणार नाही, आम्ही लवकरच हे करणार आहे.
हिथलं कसं काय नियोजन असेल? हिथलं कसं काय नियोजन असेल?
हे आम्ही 7-8 वाजता गट काढायला चालू करणार आहे. एक 6-7 वाजेपर्यंत नोंद घेऊन 8 वाजता गट चालू करणार आहे.
8 वाजता. बघा मित्रांनो, म्हणजे लिमिट सुद्धा सांगितले, टाइम लिमिट सुद्धा, त्यामुळे त्या पद्धतीने त्यांचं नियोजन असणार आहे. दुसरं नाना, अजून काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना? आदतचं मैदान आहे त्याच्यामुळे
आदतचं मैदान आहे, रान चांगलं आहे पळायला, टणकाचं रान आहे आणि येऊन पहिलंच मैदान.
ह्या फाटीवरती आदतचं पहिलंच मैदान आहे का?
ओपनचे 2 मैदानं चांगली झालेत आणि आदतचे पहिलं अहिल्यादेवी केसरी एक ओपनचं झाले आणि कालचं मोराई केसरी, आज आजच तिसरं मैदान.
चालतंय नाना, धन्यवाद. महाराष्ट्रातील प्रसिद्ध जॉकी म्हणून ज्यांची ओळख आहे ते संतोष भाऊ आहेत. नमस्ते दादा, काय सांगाल, पुन्हा एकदा ह्याच फाटीवरती बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलंय, आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं जॉकींना काय आव्हान करताल, तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष आहात?
हो नमस्ते. जॉकींना एकच आवाहन करतो, कारण की शेपूट चावत्यात जास्त, त्या प्रमाणात जरा निर्बंध चालू आहेत. आपण जर आपल्याला कोण गावलं शेपूट चावत आहे तर डायरेक्ट आपण गाडी तर वादच करणार आहे आणि 3 महिने गाडी हाणून देणार नाही.
अजून दुसरं आदतचं मैदान आहे, निकाल रेषेनंतर कसं काय नियोजन करायचं, गाडीवर कसं काय ड्रायव्हिंग करायचं, त्याच्याविषयी सांगा थोडंसं.
निकाल रेषेच्या पुढे तर काय आपण म्हणजे 700 फूट जागा आपल्याला एक नंबरच आहे आणि कंटिन्यू 2 ट्रॅक्टर आपल्याला काकराय ठेवलेलेच आहेत, त्यामुळे पुढे पण काही अडचण नाहीये.
बर, जे पुढे गाड्या जाणार आहेत त्यांना काय आव्हान करतात?
पुढे गाड्या धरणाऱ्यांना काय गाड्या थांबणारच आहेत, त्यामुळे नाही एवढी काय अडचण पुढे.
अडचण नाही काय? बरं, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी मालकांनी एकच आवाहन करतो की लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं.
चालतंय. आणि विशेष करून सांगायचं म्हटलं तर मोरगाव परिसरामध्ये वेटरनरी डॉक्टर आहेत डॉक्टर सतीश भोसले, हे कायम जिथं मोरगाव परिसरामध्ये मैदान असेल तिथं प्रथम उपचार करत असतात, ते पण विनामोबदला, आणि प्रत्येक मैदानात मैदान संपेपर्यंत असतात. दादा, काय सांगाल, कसं काय तुम्हाला म्हणजे वाटलं की भैया पशूंची सेवा करावी म्हणून?
जर एखादा बैल पळता पळता पडला किंवा काही किरकोळ जखम झाली त्याला, तर आपण त्याला प्रथमोपचार फ्रीमध्ये देतो.
बरं, कितवं मैदान आहे तुमचं दादा?
हे माझं एक 20-22वे मैदान असेल.
ह्या परिसरात?
या परिसरात.
काय मैदानात असतात?
काही मैदानात असतो. कुठल्याही जनावराकडून शुल्क घेत नाही, मालकाकडून, बैलगाडा मालकाकडून.
बरं बरं
आपण सगळे प्रथमोपचार फ्रीमध्ये होतो. काल पण एक कर्जत तालुक्यातील बैल होता, किरकोळ दुखापत झालती, त्याला आपण फ्रीमध्ये उपचार करून दिला.
म्हणजे मित्रांनो, काल सुद्धा म्हणजे त्यांनी लगेच तातडीने उपचार केले. समालोचकांनी ज्यावेळेस पुकारलं इथं पशु वैद्यकीय अधिकारी कोण आहे का, तर लगेच दादा उपस्थित झाले आणि या पशूंची सेवा केल्याचं कुठेतरी दादा मनाला समाधान, आशीर्वाद मिळतोय का?
हो, चांगलं समाधान मिळतं.
खूप खूप धन्यवाद तुमचा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुक्याच्या वतीने धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष अभिभया तावरे पाटील आणि काल सुंदर असं मैदान, महाराष्ट्रातलं एक नामांकित मैदान त्यांनी संपन्न करून दाखवलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि अभिभैया, काय सांगाल, 31 तारखेला हे आदतचं मैदान होते, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आव्हान एवढंच करू की कालचं मैदान ओपनचं मैदान झालं. काल वासरांना पण पळण्याजोगं रान होतं आणि बैलांना पण पळण्याजोगं रान. पण आता हे ते 31 तारखेला फाटी जरा अशी टणक झालेली, वासरांना योग्य फाटी, पळण्याजोगी फाटी.
करणार सगळे.
हो, हो.
बरं, काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करणार?
सर्वांना मी एवढंच आवाहन करतो की सर्वांनी लवकरात लवकर नोंद करावी, कारण की शेवटच्या दिवशी सगळ्यांना लोड असतो. अगोदरच नोंद करून सगळ्यांना सहकार्य करावे.
बाकी ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणी आहेत मैदानाच्या संदर्भातल्या, ह्या सगळ्या मैदान सुरू होण्याच्या अगोदर सकाळी सगळ्या दूर केल्या जातील का?
हो, सकाळी आदल्या दिवशी सगळ्या पूर्ण केल्या जाते, तरी सकाळी काय राहिलेल्या असेल त्या पूर्ण केल्या जाते.
चालते, धन्यवाद अभि भैया.
धन्यवाद.